कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुढीपाडव्याचा सण ठिकठिकाणी उत्साहाच्या वातावरणात साजरा झाला. अलिबाग तालुक्यातील वाडगाव येथे गुढीपाडव्यानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ढोल पथक, लेझिम पथक, बँजो पथक सहभागी झाले होते. महिलांनी यावेळी विशेष कला सादर केल्या. ग्रामस्थ पुरुष, महिला, लहान मुलं मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रेत त्यांनी सहभाग घेतला. यावेळी घोडा नाचवण्यात आला. हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सहभागी ग्रामस्थ, लहान मुले यांनी विविध मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर केली. भगवे झेंडे, फेटे यामुळे वातावरण भारावून गेले होते. गेली आठ ते दहा वर्ष ग्रामस्थ पाडव्यानिमित्त शोभायात्रेचं आयोजन करत आहेत.
सर्वप्रथम सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तसेच गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ग्रुप ग्रामपंचायत वाडगाव हद्दीमध्ये वाडगाव ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या शोभायात्रेला उपस्थित आहात. गेली आठ ते वर्ष आठ ते दहा वर्ष वाडगाव गावामध्ये गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रेचं आयोजन केलं जातं. या शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषा, लेझिम पथक, ढोलताशा पथक, बँजो पथक तसेच महिलांचा वेगवेगळा आविष्कार अशा पद्धतीने ही बहुसंख्येने उपस्थित राहून शोभायात्रेचं आयोजन केलं जातं.